Ganpati Bappa Morya. एकदा एका किराणा मालाच्या दुकानात एक कस्टमर आला आणि दुकानदाराला म्हणाला, मला दहा किलो काजू आणि दहा किलो बदाम द्या. दुकानदार त्याच्यासाठी दहा किलो काजू आणि दहा किलो बदाम यांचे वजन करू लागला. त्यावेळी तिथे एक मर्सिडीज कार येऊन दुकानासमोर थांबली आणि त्यातून एक व्ही आय पी टाईप माणूस उतरला आणि दुकानात आला. तो दुकानदाराला म्हणाला, भाऊ, मला दोन किलो काजू द्या. दुकानदाराने आधीच्या कस्टमरचे दहा किलो काजू आणि दहा किलो बदाम पॅक केले आणि नंतर दुसऱ्या कस्टमरसाठी दोन किलो काजूचे वजन करू लागला. जेव्हा दहा किलो काजू व बदाम घेणारा कस्टमर निघून गेला तेव्हा महागड्या कारवाल्या कस्टमरने कुतूहलापोटी दुकानदाराला विचारले, आता जो ग्राहक गेला तो खूप मोठा माणूस आहे का किंवा त्याच्या घरात काही प्रो प्रोग्राम आहे का, त्यामुळे त्याने दहा किलो काजू आणि बदाम घेतले? दुकानदार हसत म्हणाला, असं नाही काही नाही साहेब, तो एका सरकारी विभागात शिपाई आहे. पण गेल्या वर्षी त्याने एका विधवेशी लग्न केले. तिचा नवरा तिच्यासाठी करोडो रुपयाची संपत्ती ठेवून गेला होता. आता त्याच पैशावर ते दोघे ऐश करत आहेत. हे महाशय दर महिन्याला दहा किलो काजू आणि बदाम घेऊन जातात. हे ऐकून दुसऱ्या ग्राहकाने दुकानदाराला दोन किलो काजूऐवजी दहा किलो काजू पॅक करण्यास देण्यास सांगितले आणि घराकडे निघाला. जेव्हा तो दोन किलोच्या ऐवजी दहा किलो काजू घेऊन आपल्या घरी पोहोचला तेव्हा त्याची बायको आश्चर्याने म्हणाली, अहो, मी तुम्हा तुम्हाला दोन किलो काजू आणायला सांगितले होते, तर तुम्ही दहा किलो काजू का घेऊन आलात? त्यावर तो माणूस म्हणाला, अगं वेडे, मी मेल्यावर माझ्या पैशावर दुसऱ्या कोणीतरी माणसाने दहा किलो काजू खावेत, बदाम खावेत आणि ऐश करावी. मग मी जिवंतपणी दोन किलो काजूच का खाऊ? बायकोने हे ऐकून डोक्याला हात लावून घेतला. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.